नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आता आलोय, काय तुम्हाला सांगायची गरज नाही, बघितलं असेल आता तुम्ही व्हिडिओ मध्ये दिसताय. महाराष्ट्रातले एक अं, नामवंत मैदान आणि ज्या मैदानाकडे एक अं, आगळ्या वेगळ्या नजरेनं बघितलं जातं, एक रीतसर पारदर्शक आणि एक नामवंत मैदान. वर्षातून एकच आयोजन नियोजन असतं, पण परफेक्ट नियोजन असतं. असं यावर्षी वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पेडगाव फाटीवरती माननीय शैलेश बाबा जाधव आयोजित भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. या मैदानाची एक पूर्वतयारी यासाठी बाबांच्याकडे आलोय. एकंदरीत जाणून घेऊ आपण कसं नियोजन आहे, मैदान कसं होणार आहे आणि बाबांनी या- यावर्षी या मैदानाला पैलवान केसरी म्हणून मान दिलेला आहे. एकंदरीत जाणून घेऊ बाबांच्याकडून कसं कसं नियोजन आहे. बाबा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आपलं वर्षातलं एकच मैदान आणि या मैदानामध्ये बक्षिसाची रूपरेषा चांगली असते, आयोजन नियोजन चांगलं असतं. या वर्षी कसं नियोजन आहे, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
या वर्षीचं नियोजन दरवर्षीप्रमाणेच आहे. अं, त्यात काय बदल जास्त नाही, पण अं, म्हणजे बक्षिसा व्यतिरिक्त आम्ही क्वार्टर फायनलला म्हणजे आता चषक आहेत आपल्याला फायनलला, तर क्वार्टर फायनलला रोख रक्कम न ठेवता आम्ही अं, ढाली ठेवलेत.
हो,
म्हणजे दहा ढाली, परत अं, वीस ढाल.
वीस डाल
हा, म्हणजे दोन प्रत्येक बैल, हा प्रत्येक दोन एका बैलाला एका एका गाडीला दोन ढाली.
प्रत्येकाला एक एक
आणि अं, हे ठेवलेत परत छोटे छोटे चषक आहेत ड्रायव्हरांना मानाचे चषक म्हणून.
चषक. बर,
असं थोडं रूपरेषा थोडी बदलली आहे आणि बक्षिसाचं नियोजन दरवर्षीप्रमाणेच आहे.
नक्कीच बाबा, आपण आता बऱ्याच ठिकाणी आम्ही जात असतो, तुमची कायम म्हणजे गाडी कमी होते असते त्या बक्षिसाचा आकडा दहा दहा बक्षीस तुमचे असतात प्रत्येक वर्षी, काय कारण त्याच्यात?
काय असते, आमचा मित्र कैलासवासी सोमनाथ यादव याच्या स्मरणार्थ आपण ते मैदान घेतो.
बरोबर.
आपला काही व्यवसाय म्हणून नाही आणि त्याच्यामुळे थोडा छंद थोडासा जोपासतोय, अगं जास्त काही कळत नाही, पण त्या आमच्या मित्रामुळे जिवलग, परत आमचे कार्ल कार्लोस पैलवान असतील त्यांच्यामुळं हे सगळं अं, आयोजन केलं जातं आणि बक्षिसात काय कमी नसते.
हो,
तरी यंदा वाढ करायची होती, पण काही तांत्रिक गोष्टी म्हणजे यावेळी असू द्या, पुढच्या वेळी नक्की वाढ केली जाईल. आणि आपल्याला काही कमावण्याचा व्यवसाय नाही तो, आपल्याला त्यातच घालायचं सगळं.
वर्षातलं एकच मैदान.
एकच मैदान आपलं वर्षातलं आणि मानाचं, त्याला बी यंदा यंदापासून पैलवान हिंद केसरी म्हणून एक अं, किताब दिलेला आहे आपण. म्हणजे आम्ही चर्चा करून तुमच्या बैलगाड्या क्षेत्रातल्या लोकांशी.
नक्कीच नक्की नक्कीच मित्रांनो, या वर्षीचा मान दिलेला आहे पैलवान केसरीचा आणि बाबांचं आयोजन नियोजन म्हणाल तर दरवर्षी चांगलं आणि कुठलीही पार्सलिटी ओळख बसेला बाबांच्याकडे नाही चालत.
नाही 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 अजिबात
आणि जे येणारे बैलगाडी मालक आहे कुणावर अन्याय होत नसतो. एक रितसर पारदर्शक या मैदानाकडे बघितलं जातं. प्रत्येक वर्षात एकच बाबांची तारीख एकवीस जुलै तारीख फिक्स आहे मित्रांनो.
हा.
परंतु या वर्षी काय झालंय, सोमवार आलाय आणि सोमवारमुळे काय होतं, आपले बरेचसे शेतकरी बांधव आहेत की आपल्याकडे जुनी परंपरा आहे की सोमवारी किंवा अमावस्याला नंदीला जोट्याखाली घालत नाहीत.
बैल झोपत नाही. हा हा झोपत. बरोबर बरोबर.
त्या अनुषंगानं बाबांना बाबांनी तारीख वीस तारीख घेतली, रविवार पण आहे आणि सर्व बैलगाडी मालकांना सुट्टीचा दिवस असल्यामुळे सर्वांना सोपं जातं. एक आगळं वेगळं नियोजन आहे. बक्षिसाचं रूपरेषा चांगले आहे. फायनलच्या वेळी त्या बैलगाडी मालकांना आकर्षक चषक आहेत. चषक आपण गेल्या वर्षी सुद्धा बघितलेले, या वर्षी सुद्धा आता येतील चषक.
जसे गदा एक नंबरच्या याला.
आणि एक नंबर करणाऱ्याला मानाची गदा आहे.
होय.
क्वार्टर फायनल साठी प्रत्येकी बैलगाडी मालका एका गाडीला दोन दोन डाली, त्याचबरोबर मानाचे चषक ड्रायव्हरांसाठी.
हा.
आणि एक आगळं वेगळं नियोजन असतं बाबांचं दरवर्षी. नियोजनात काय सांगेल ती करायची तयारी असते बाबांची, त्यामुळे यंदा सुद्धा चांगलं नियोजन आहे.
शंभर टक्के शंभर. ह्या क्षेत्रातल्या लोकांनी मला जे सुचवता येईल त्यांच्या माध्यमातून तसे मी प्रयत्न करतो.
नक्कीच.
त्यात काय जास्त
बाबा काय सांगाल बैलगाडी मालकांना या वर्षीच्या मैदाना संदर्भात काय आव्हान कराल?
की काय नाही, दरवर्षी तुम्ही जशी साथ देताय तशी आता बी तुम्ही येऊन उपस्थिती दाखवून आम्हाला आपल्या आमच्या मैदानात शोभा वाढवावी, आम्हाला अशी साथ द्यावी. आणि म्हणजे काय कुठलेही डाऊट न बाळगता बिनदिक्कत यायचे. दरवर्षीप्रमाणे चोख मैदान आणि बिनचोख काही उलाढाल्या न होता होईल दरवर्षीप्रमाणे
नक्कीच. बाबा काय तुमचा उद्देश काय नक्की मैदान घेण्यामागचा ह्याच्या नावासाठी का पैशासाठी?
मैदान. नाही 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 नावासाठीच, पण ती मी मित्र आहे नावासाठी. आता तो मित्र हयात नाही त्यामुळे नाव त्याच्यासोबत माझंही होतंय. हा, त्याचा एक बैल होता, त्याला नाद होता, आपल्यासाठी भरपूर काय केलं त्यांनी. आणि मला म्हणजे एक मित्र गेला आपल्यातून, त्याच्यासाठी काहीतरी करायचं म्हणून हे कार्लोस पैलवानीच मला डोक्यात आयडिया घातली की त्याला बैलाचा नाद, हा स्मरणार्थ bailgada sharyat घेऊ.
बरं, स्मरणार्थ आपलं एक मैदान आणि त्यांचं नाव पण चालू राहतंय आपलं.
आणि ते आम्ही हा नाव बी चालू राहते, बाकी काही नाही. नाव आपल्याला पाहिजे, आपल्याला काय लोभ नाही त्यात. लोभ असता तर मग दोन महिन्याला घेत बसलो असतो.
नक्कीच.
आता प्रशासन काल बघा गेलो मी, अधिकाऱ्यांनी लगेच एका मिनिटात सही केली पोलीस स्टेशनने, काय विचारलं नाही काय नाही.
बरोबर.
आणि मला उलट साहेबांनी सांगितलं की बाबा आपलं मैदान एक नंबर होतं, आम्ही ऐकू नाही की पोलीस अधिकाऱ्यांचा काय संबंध, तरी काय घोटाळा नसतो, काय नसतो, काय नाही.
नाही बरोबर.
हाय मग म्हणलं ठीक आहे साहेब, धन्यवाद. साहेबांनी सांगितलं
नक्कीच. मित्रांनो, याच्या मागचा उद्देश काय की मैदानाचं नाव का निघतं वर्षभर, किंवा मैदान आलं की एकवीस जून एकवीस जून पेडगाव मैदान झालं की आधीमध्ये एक महिना मैदान नसतं पेडगाव फाटीला, डायरेक्ट बाबांचं एकवीस जुलै असतं, फक्त या वर्षी वीस जुलै झाली. त्याच्या मागचं कारण काय की रितसर पारदर्शकता, ओळख वशिला नाही, पाहुणा रावळा नाही, बक्षीस रितसर, कोणाला अन्याय नाही.
शंभर टक्के नाही, आपल्या नावा गाडी पळवायची नाही म्हणून सांगितलं.
आणि महत्वाचं की बाबा बाबांच्या नावावर गाडी किंवा बाबांच्या मित्राच्या असल्या ग्रुपमध्ये काय गाडी वगैरे नसते. महत्वाचं बाबांचा जेवढा ग्रुप आहे तेवढ्यातले बैलगाडी शर्यतचे सगळेच आहेत चाहते, पण बैलगाडी मालक म्हणून कोण अगदी नाही की बाबा बाबा माझी गाडी पळवा किंवा माझी गाडी जवळची.
काय ना, आहेत मित्र, पण आपण आपल्याला बोलतच नाहीत काय, स्वभाव आपला माहिती आहे.
हा, कारण त्यांना माहिती त्यांना माहिती आहे बाबांच्याकडे काय असलं ओळख वशाला चालत नाही.
हा. जीवन काय नाही नाही ह्या क्षेत्रात एक आपल्या ह्याच्या डोक्यात काय आहे, आपल्या ह्याला उलट सर्वसामान्यांनी फायनलला उतरलं पाहिजे, म्हणजे बक्षीस त्यांनी नेली पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
फक्त
हे सेटिंग वगैरे लागून काय त्यात फायदा?
नाही, गरिबांना न्याय भेटला पाहिजे.
हा, हे आपला उद्देश. हा, आपल्या मैदानाला गरिबांचीच बैल जास्त असतात, नामांकित बैल कमीच असतात.
नक्कीच नक्की. मित्रांनो बघा, एक अं, प्रामाणिकपणा काय मैदान घेण्यामागचा बाबांची इच्छा काय की आपल्या सर्वसामान्य बैलगाडी मालकांना हा गुलाल भेटावा, बक्षीस भेटावी, या हेतून एक मैदान असतं. आणि चषक सुद्धा आकर्षक आहेत. आता चषकचा आपल्या नंतर ग्रुपला फोटो पडतीलच आल्यानंतर एक दोन तीन दिवसामध्ये.
होय होय.
अं, तारीख जवळ आली बाबा, आपली बाकीची आता परमिशन वगैरे कुठपर्यंत आली?
परमिशन फायनल झालंय, प्रांताचा आज मिळेल लेटर, बाकीचे इथले सगळ्यांचे घेतलेत, आता हे प्रांताकडनं आज मिळून जाईल, आज आज संध्याकाळपर्यंत शंभर टक्के मिळेल आपल्या ताब्यात, बाकी काय नाही अडचण.
नक्कीच. अं, आता आपले ऑनलाईन नोंदणी कधी बसून चालू होणार आहे काय?
ऑनलाईन आपण चौदा ते एकोणीस ठेवलेले आहे, चौदा सात दोन हजार पंचवीस ते एकोणीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत आपण त्याचं नियोजन ऑनलाईन नोंदणी ठेवली आहे.
बर, पंचवीस
त्याच्या आधी चौदाच्या आधी कुणी ऑनलाईन नोंदणी केली तर घेतली जाईल. नोंदणी नोंदणीधारकांना आमच्या सांगून ठेवलेला आहे, कोणाचाही फोन आला नोंदणी करा तर करून घ्या, काय अडचण नाही.
असं काय नाही. नक्कीच. मित्रांनो, आज दिनांक आहे नऊ जुलै. आज आपल्या अं, दावणीला जो आपण नंदी म्हणतो, वर्षभर जे नंदी आपल्याला या ठिकाणी गुलालात ठेवत असतात किंवा मालकाच्या नावासाठी पळत असतात, आज त्यांचा सण म्हणजे बेंदूर. आणि बेंदूर सणानिमित्त सुरुवातीलाच खरं तर शुभेच्छा द्यायला पाहिजे, परंतु नेहमीची सुरुवात असल्यामुळे थोडं लक्षात आलं नाही.
शंभर टक्के हा.
सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना, चाहत्यांना महाराष्ट्रीयन बेंदूर सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तुमच्या दावणीला अशीच भरभराट होत राहू, तुमचं नाव असंच कायम गुलालात राहू ही भगवान शंकराचरणी बाळूमामाचरणी प्रार्थना करतो. आणि ऑनलाईन नाव नोंदणी वीस जुलै आदत बैल मैदानची दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासून एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे.
होय,
त्यामुळं बैलगाडी मालकांनी वेळेत ऑनलाईन नोंदणी करा आणि सहकार्य करायचं. नियोजन चांगलं असतं. आणि आपल्याला अं, फाटीवरची बाईट एक तेरा ते चौदा तारखेला आपल्याला फाटीवरचा आढावा सगळा भेटेल. अं, तत्पूर्वी बाबांची थोडी गेल्या वर्षी पण बाबांचे आदले एक आठ दिवस अगोदर झालेली, या वर्षी पण म्हटले एक आठ दिवस अगोदर मुलाखत घेऊया, आढावा म्हणजे एक माहिती करून घेऊया कसं कसं नियोजन आहे, त्या अनुषंगाने बैलगाडी मालकांना तयारी करता येईल.
मिळून जाईल.
मैदान चांगलं आहे, दहा बक्षीस आहेत, शेवटचं बक्षीस सुद्धा दहा हजाराचं आहे. आणि बैलगाडी मालकांनी फक्त वेळेत नोंद करा आणि बाबांच्या म्हणजे आयोजक कमिटीला बाबांना सहकार्य करा. आपल्यासोबत कार्लोस पहलवान, थोडं कार्लोस पहलवानकडून जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल आता बाबांचं आयोजन नियोजन सोबतच असता तुम्ही, नियोजन बऱ्यापैकी तुम्ही बघत असता इकडचं म्हणजे बक्षीस वगैरे सगळं, काय सांगाल बैलगाडी मालकांना या वर्षीसाठी?
हेच बघतोय सगळं.
बक्षीस आपले आहे ती गेल्या वर्षी होती तेवढीच बक्षीस राहतील. आणि आपण क्वार्टर फायनलला डबल बैल आहे, त्यामुळे डबल ट्रॉफी ठेवलेली आहे आपण. क्वार्टर फायनल राहायचं, परत मेगा फायनलला आपण थोडंफार चाललंय ते बी करायचं.
म्हणजे अजून अं, बदल होऊ शकतो.
हां, बदल होऊ शकतो. म्हणजे अजून बाबांचं आमचं बोलणं झालं की बाबा तीन नंबरला जी राहणार आहे गाडी मेगा फायनलला, त्याला बी आपण काही ना काहीतरी हे करूया,
मग सेमील तीन नंबर उतरा त्याला काय काय ना काय पन्ना पुलाच पकडे.
फुलाची पाकळी आपण करूया. कारण बदल करायचा चाललाय की आपण दोन वर्ष झाले त्यानंतर हा बदल तिसरा करू आपण, पुढच्या वर्षी वेगळा आणि काहीतरी करायचं.
नक्कीच. बरं, ह्या वर्षीच आता वेगळं पण अं, काय जाणवलं, चषक आकर्षक चषक आहेत, गदा आहे, ढाले आहेत.
आकर्षक चषक आहे ती दरवर्षी आपले असतात तशी दहा मानाची यंदा आता मा पैलवान केसरी दिली, त्यामुळे पैलवानांचा आमचं काय आहे, पैलवानाला बाबा मान काय कुठला तर गदीचा, मग गदीचा मान इथून पुढं त्या मैदानाला राहणार.
नक्कीच. अं, दुसरी गोष्ट, आपल्या आता ऑनलाईन चौदा तारखेपासून आहे, बाकी ओळख वर्षाला पाहणार ओळख आहे म्हणजे बाबांच्या परस्पर कधी?
नाही ना, वशीला पाहुणा रावळा मग काय कोण बाबांचा आतापर्यंत कोणा आलाच नाही कधी की बाबा त्याची गाडी त्याची गाडी मधनं कोणाचं काय तसलं कधीच नाही चाललं ह्या मैदानात, अजून कधी होणार बी नाही.
मित्रांनो, का आता आपण बघतोय, मला वाटतंय चौथं पूर्व असेल बाबा गो, चौथं
होय होय,
हो, चौथं परत
वर्ष चालू झाल्यापासूनच स- सेमन झालं.
मोऱ्यांचं मोऱ्यांचं आपलं सेम.
म्हणजे बैलगाडी शर्यत चालू झाल्यापासून बाबांचं ही त- ह्या महिन्यातली तारीख फिक्स असते आणि या वर्षी सुद्धा आयोजन नियोजन चांगलं आहे.
ते नंदीचा वार असल्यामुळे बदलली तारीख.
हा, फक्त या वर्षी थोडा सोमवार आला, बाकी काय तारीख तीच आहे. फक्त एक दिवस मा अलीकडे घेतलं नाही कारण सोमवारमुळं. फक्त माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील या व्हिडिओच्या माध्यमातून आपली अं, फाटीवरची व्हिडिओ आपल्याला पडणारच आहे. बाबा असतील पैलवान वगैरे, आपण मैदानाचा आढावा घेणारच आहोत. परंतु एक आठ दहा दिवस अगोदर अं, अं, मुलाखत घेण्याचा मुद्दा म्हणजे ऑनलाईन नोंदणी कसं आयोजन नियोजन आहे त्या अनुषंगानं बाबांची मुलाखत घेतली. तर माझी जाता जाता बैलगाडी मालकांना विनंती राहील, येत्या चौदा तारखेपासून आदत बैल मैदान पेडगाव फाटी ऑनलाईन नोंदणी सुरू होते. तर सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटीला सहकार्य करा, एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
चांग भलं.